Hello, मी आता आलो आहे meghalaya मध्ये. meghalaya मध्ये वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं असणारं पान. पान, सुपारी, चुना हा सगळीकडेच असतो. meghalaya मध्ये तो कसा तयार केला जातो ते पान, त्याच्याबद्दल आपण बघूयात. Wait wait wait. ही माझ्या हातात आहे सुपारी. आपल्याला जी झाडावर सुपारी मिळते ही सुपारी काढल्यानंतर जवळजवळ ती 5 ते 6 महिन्यासाठी पाण्यामध्ये टाकली जाते आणि तिथं ती फर्मेंट केली जाते. त्याच्यानंतर ही अशी सुपारी बनते. त्याचं वरची साल काढणं, हे सगळं केसर काढणं सोपं जातं. ही आता आपल्याला ह्या काकू करून दाखवतील. Do it. हां, हे वरचं साल त्याचं काढून त्या सुपारीचं हे असं खांड जे आहे ते काढतायत आता. इथं खाल्ली जाते ती कच्ची सुपारी आणि कच्ची सुपारी खाल्ल्यामुळं इथल्या लोकांना ज्याला आपण किक बसते म्हणतो आपल्याकडे तंबाखू खाल्ल्यावर, तशी इथं किक बसते. त्याच्यामुळे त्याचं व्यसन हे लागलेलं असतं. अगदी लहान मुलं मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाचं जे तोंड आहे, प्रत्येकाचे जे दात आहेत हे लाल बुंद दिसतात. आपल्याकडे जसं गुटखा खाल्ल्यावर दिसतात तसे. कारण असतं हे पान आणि सुपारी. हां, आता त्यांनी show him, show him, show, wait wait wait. आता हे वरचं केसर काढल्यावर ही सुपारी, पण ही कच्ची आहे, ओली सुपारी आहे. आपल्याकडं सुपारी असते ती वाळलेली असते, पण ही ओली आहे. ही मुळात होती तशी फर्मेंट केलेली 5 महिने काढल्यानंतर आणि त्याच्यानंतर एक खांड त्यांनी केला, त्याचे तुकडे करतील. मेक it ऐसा करू. हां, yes, now make paan for me. पान आता त्यांना मी माझ्यासाठी पान बनवायला सांगितलेलं आहे. किती झेपेल माहीत नाही, पण ट्राय करायला काय हरकत आहे. येस, पान घेतलंय त्यांनी. हां, हे दिखाओ इसको. हे पान घेतलेलं आहे. ये दिखाओ, इनको दिखाओ. हा चुना, चुन्याची डबी लगाव. बस, हे लावायचं, हे करायचं, त्यात एक सुपारीचं खांड टाकायचं आणि खायचं. पान आहे, चुना लावलेला त्याला, कच्ची ओली सुपारी आणि thank you. फक्त हे खाल्ल्यानंतर तुम्हाला सवय नसेल आणि जर जे आपल्याकडे म्हणतो किक बसली तर त्याला जबाबदार तुम्ही आहात. काळजीपूर्वक इथं आल्यानंतर ह्या गोष्टींची चव घ्या आणि एन्जॉय करा. Thank you.